गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका परिषदे नगर परिषदेचा बिगुल अखेर वाजला असून या निवडणुका लढण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी कंबर कसली आहे. यात आता शिर्डी नगर पंचायतचे शिर्डी नगर परिषदेत रूपांतर झाल्यानं प्रथमच वेगळ्या समीकरणाच्या निवडणुकीला उमेदवारांना सामोरे जावे लागणार आहे. यातच शिर्डीच्या राजकारणात आश्चर्यकारक बदल झाल्याचं चित्र दिसत असून एकेकाळी काँग्रेस पक्षात असलेले व काही मुद्द्यावर कट्टर राजकीय विरोधक असलेले शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी अप्रत्यक्षपणे काँग्रेसला रामराम ठोकत युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सामाजिक कार्यानं प्रेरित होऊन त्यांच्याशी वाढलेली जवळीक हा शिर्डीकरांसाठी चर्चेचा मुद्दा बनला आहे. आता काही दिवसावर येऊन ठेपलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत महिला नगराध्यक्षा होणार आणि या प्रक्रियेत आरणे यांच्या पत्नी सौ अनिताताई सुरेश आरणे याही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असल्यानं सामाजिक चळवळीतील सुरेश आरणे यांनी जय्यत तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी असलेल्या सुरेश आरणे व सौ अनिताताई आरणे यांनी दीपावली सणाचं औचित्य साधून संपूर्ण शिर्डी शहरात नागरिकांना भेटी देत दिवाळीची सदिच्छा शुभेच्छांचं कार्ड वाटत शुभेच्छा दिल्या आहे. विशेष म्हणजे या मूळ शुभेच्छा कार्डवर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे फोटो असल्यानं आरणे हे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे जिथे माझा फोटो गुन्हेगारी नसलेला चेहरा व पारदर्शक चेहरा असेल तिथे मी शिर्डीच्या विकासासाठी त्याच्या पाठीशी राहील असं स्पष्ट केलं होतं. हे सर्व बदल पाहता सध्या शिर्डी शहरात कोण कुठून आणि कोणत्या पक्षात निवडणुका लढेल अशा अनेक चर्चा मतदार राजामध्ये रंगू लागल्या आहेत. आता यात अनेक जण इच्छुक नगराध्यक्ष पदासाठी समीकरण जुळवत असून इच्छुक नगरसेवकांचीही चांगली जुळवाजुळव सुरू झाली असल्याचे चित्र दिसून येत आहे. आता या श्री साईबाबा कोणावर कृपादृष्टी दाखवणार हे येणारा काळच ठरवणार.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.